श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकोणावीस एप्रिल, वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत कमदा एकादशी. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील पहिली एकादशी मानली जाते. यामुळे या एकादशीला कमदा एकादशी तसेच फलदा एकादशी असं म्हटलं जातं. तसेच असं म्हटलं जातं की जो व्यक्ती या कामदा एकादशीचं व्रत करत असतो त्या व्यक्तीला या एकाच व्रताचे कित्येकतरी पटीने जास्त पुण्य हे मिळत असतं. प्रेतयोनीतून मुक्ती मिळून मनुष्यासाठी स्वर्गाचे दरवाजे या व्रताने उघडतात, इतकी या व्रताची महिमा आपल्या पुराणामध्ये सांगण्यात आलेली आहे. आणि म्हणूनच या कामदा एकादशीचं व्रत हे अत्यंत पवित्र मानलं गेलेलं आहे. या दिवशी आपण व्रत केलं तर आपली मनोकामना निश्चितच पूर्ण होते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होतं. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज कामदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जाळायचं आहे. हे पान जाळल्याने आपल्या घरातली सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती नष्ट होऊन घरात चहूबाजूने पैसा येईल आणि फक्त चोवीस तासात श्रीमंतीचा ओघ सुरू होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कधी करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी सहा नंतरनं आपल्या घरामध्ये करायचा आहे. बघा, सहा नंतरची जी वेळ असते, सहा ते साडेसात दरम्यानची जी वेळ असते ना, ती वेळ अत्यंत महत्त्वाची वेळ असते, कारण या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते आणि म्हणूनच आपण या वेळेमध्येच आपल्या घरात देवघरामध्ये दिवा लावत असतो, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती दिवा लावत असतो, आपल्या घरामध्ये लाईट लावत असतो, तुळशीला सुद्धा अगरबत्ती दिवा आपण लावत असतो. म्हणून आपल्याला याच वेळेमध्ये हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय हा आपल्याला का करायचा आहे? बघा, आज शुक्रवार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. त्याचबरोबर आज कामदा एकादशी आहे. कामदा एकादशी दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा करत असतो.
यामुळे आज जो दिवस आहे ना तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या या दिवशी आपण काही उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. म्हणून आपल्याला आपल्या घरातले सगळ्या अडीअडचणी, घरातले दोष हे दूर करण्यासाठी, घरातील पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, घरात सतत गरिबी असेल तर ती नष्ट करण्यासाठी, घरामध्ये कलह मतभेद यासारख्या गोष्टी घडत असतील तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज दिवसभरामध्ये जेव्हा कधी तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला एक पांढऱ्या रुईचं पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. ज्या रुईला पांढरे फुलं येतात त्याच रुईचं पान तुम्हाला आणायचं आहे. तर पहा, आपल्या शास्त्रानुसार काही झाडांचे धार्मिक आणि ज्योतिष महत्त्व आहे आणि काही वृक्ष हे वेलींपासून आपल्याला चमत्कारिक लाभ देखील मिळत असतात आणि यामध्येच एक रुईच्या वेलाचा समावेश आहे, म्हणजे रुईच्या झाडाचा यामध्ये एक समावेश होतो. रुईचं पान हे जर आपण सोमवारच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण केलं तर आपली मनोकामना पूर्ण होते असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर अक्षय पुण्यप्राप्तीसाठी रुईचं झाड हे घरासमोर असलं तर ते खूप शुभ मानलं जातं. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की रुईच्या पानाचे आपण काही उपाय जर आपल्या घरामध्ये केले तर नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा आपल्या घरावर किंवा घरातल्या कुटुंबावर कधीही पडत नाही. त्याचबरोबर आपल्या घरावर कधीही जादूटोणा, तंत्र मंत्र यासारखा प्रभाव जो आहे तर तो सुद्धा पडत नाही. आणि या रुईच्या झाडामध्ये साक्षात महालक्ष्मीची कृपा असते आणि यामुळेच आपल्याला हा उपाय आज या एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज या एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला एक रुईचं पान हे घरी घेऊन यायचं आहे. हे पान वाळलेलं असेल तरीही चालेल किंवा तुम्ही झाडाचं तोडून आणलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे जे ओलं असतं तर ते पान तुम्ही आणलं तरीही चालेल. जर तुम्ही सुकलेलं पान घेतलेलं असेल म्हणजे वाळलेलं पान आणलेलं असेल तर ते तुम्हाला धुवायची गरज नाही. परंतु हे पान सुकलेलं नाही आहे, तुम्ही झाडाचं तोडून आणलेलं आहे तर ते पान तुम्हाला आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढायचं आहे, कोरडं करायचं आहे, पुसून काढायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या पानाची पेस्ट बनवायची आहे. आणि जर तुम्हाला वाळलेलं पान भेटलेलं असेल म्हणजे सुकलेलं पान तुम्ही जर घरात आणलेलं असेल तर त्याची तुम्हाला पावडर तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. मातीचा दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. हा दिवा कुठेही तुटलेला फुटलेला नसावा. आणि यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये फुलवात घालायची आहे. जी लांब कापसाची वात असते ती घालायची नाही, फुलवात तुम्हाला घालायची आहे. आता जेव्हा तुम्ही फुलवात या दिव्यामध्ये घालणार आहे तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, आता ते पानाची पावडर किंवा पेस्ट असेल तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप घालायचं आहे. दोन्ही तुम्हाला एकत्रित मिक्स करायचं आहे आणि यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि ती फुलवात तुम्हाला घालायची आहे.
आता तुमच्याकडे तूप नाही आहे ताई, खायला तूप नाही, दिव्यात कुठून घालणार? मग तुम्ही जर तेल घेतलं तर त्या तिथे तुम्हाला फुलवात लावण्याची गरज नाही, तिथे तुम्हाला दुहेरी कापसाची लांब वात लावायची आहे. जर तुम्ही तूप घेतलं तरच तुम्हाला फुलवात घ्यायची आहे आणि जर दिव्यामध्ये तेल घातलं तर तुम्हाला लांब कापसाची वात लावायची आहे आणि हा दिवा आपल्या देवघरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता देवघरामध्ये तुम्ही जो दिवा नेहमी लावता तो तुम्हाला लावायचाच आहे, पण त्या व्यतिरिक्त हा दुसरा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर ना या दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. आणि हा दिवा लावताना एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं, मुठभर तांदूळ त्यावरती अर्पण करायचे किंवा चिमूटभर अशी हळद तुम्हाला पसरून घ्यायची आहे त्या स्वस्तिकवरती आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि दिवा लावून आपल्या देवघरामध्ये तुम्हाला लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर ना बघा, आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबातील व्यक्तींची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, सतत घरामध्ये भांडणं होत असेल, तर यासारख्या सर्व अडचणी दूर होतात. कारण की या रुईच्या पानामध्ये एक दैवी शक्ती आहे नकारात्मकता दूर करण्यासाठी, म्हणून आपल्याला आज एकादशीला हा उपाय करायचा आहे. यानंतर उद्या शनिवार आहे तर तुम्हाला त्या दिव्यातली वात उद्या सकाळी काढून घ्यायची आहे. दोन कापराच्या वड्या घ्यायच्या, त्या वड्यांसोबत तुम्हाला ती वात जी आहे तर ती तुम्हाला जाळून टाकायची आहे. तर असा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातले दोष दूर होऊन चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. पैसा येऊ लागेल म्हणजे कष्ट मेहनत आपण जी करतो ना त्याला नशिबाची साथ मिळते. आपले कष्ट मेहनत ही वाया जात नाही, म्हणून आपल्याकडे पैसा हा येऊ लागेल आणि श्रीमंतीचे योग हे सुरू होतील. तर असा हा एक उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.